कैलास बोराड्यांबद्दल पण आता नवीन माहिती समोर येते काय म्हणाल तुमची याबद्दलची भूमिका नेमकी आता काय असते नाही कैलास बोराडेला ज्या पद्धतीने चटके देऊन आणि ह्या पद्धतीने मारण्यात आलंय ती पद्धत चुकीची आहे जालना जिल्ह्यातली ही घटना आहे भोकरदन इथली ही घटना आहे तर त्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी असतील ते सगळ्याच्या सगळे अटक केले पाहिजेत आणि अशा प्रकारची हिंमत परत एकदा कोणाची झाली नाही पाहिजे असा त्या ठिकाणी वचक बसण्याची आवश्यकता आहे या एकंदरीत प्रकरणामध्ये सखोल चौकशी होणं पण गरजेचं आहे सर्वांगाने शंभर टक्के वस्तुस्थिती काय झाले काय नाही का मी तिथल्या एसपीशी सुद्धा आहे कलेक्टरांशी सुद्धा बोललोय की याच्यामध्ये तुम्ही योग्य तो जे कोणी असतील त्यांच्यावरती आतापर्यंत मला वाटतं आता फक्त दोनच आरोपी आहे परंतु जर कैलास बोराडे यांनी इतरांची नावं घेतली तर ती सुद्धा नावं घेतली पाहिजेत आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे बीडच्या शिरूर तालुक्यातील अमानुष महाराणीचा व्हिडिओ पैशाची उधळपट्टी केलेली आहे काय तुमची प्रतिक्रिया मी स्वतः कालच सांगितलं याबाबतीत की ती जी घटना आहे ती घटना दीड वर्षापूर्वीची आहे मी नाकारत नाही सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद स्पष्टपणे कालच सांगितले विक्टीम तो समोरचा जो कोणी पीडित असेल तो जर पुढे आला तर त्याने फिर्याद द्यावी विमुक्त युवा प्रदेश आता हे मला माहिती नाही पद आहे का नाही ते पद तपासावं लागेल परंतु जर त्यांच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी एवढंच माझं मत कोण आहे त्याची समर्थन मी केलेलं नाही तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेईन मला काय भेट घ्यायला मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो मी आता तो पाठीमागा असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे ओके शंभर टक्के त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे जे कोणी पीडित समोर आले तर ते त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे मी कुठं नाही म्हणतो आणि महादेव मुंडेंच्या विषय मला वाटतं परत एकदा तिथं उपोषणाला बसल्यात महादेव मुंडेच्या आरोपींचा सुद्धा लवकरात लवकर तपास झाला पाहिजे अशा प्रकारची माझी विनंती हिंदी ना म्हणून राजीनामा घ्यावा लागतो हो बरोबर आहे तो म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे पहिल्यापासून मी मानतोय हिंदी मेंदी काय या बैठकीचा नेमका तपशील काय कारण फडणवीस म्हणतात तसे कुठलेच पुरावे सीआयडीला सापडले नाही आता मुख्यमंत्री बोलल्याच्या नंतर मी त्याच्यावरती काय बोलणार डबल बोलना हिंदी में का है? जो सतीश भोसले जिसका फोटो वायरल हुआ है मैंने कल मालूमत ली है वो घटना डेढ़ साल के पहले की है फिर भी मैं ये कहना चाहता हूँ कि जिसको मारा है उस लड़के ने अगर दी तो आज की डेट में भी उसके खिलाफ फिरियाद होनी चाहिए और उसको कायदेशीर जो कार्रवाई है वो होनी चाहिए अंडर लेकिन क्या वो आप जानते हैं वो आपका आपका फोटो फोटो इस्तेमाल करता है आपको बॉस कहता है क्या आप उसको जानते ये देखो, कौन देखो कौन किसको बॉस बोलता है कौन किसका क्या रखता है हर एक की अपन ये नहीं रख सकते फिर भी मुझे अगर बॉस भी बोला है तो बॉस ही बोलता है ना उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए लेकिन क्या आप उसको जानते हैं आपका कार्यकर्ता है वो वो जानता हो मैं कभी कभी मेरे पास आता है और आ, मैं ये कहता हूं का अगर मैं भी उसका बॉस हुआ तो बॉस का ही कहना है कि उसके ऊपर उचित कारवाई होती व्हिडीओ दीड वर्षापूर्वीची घटना आहे एवढं मात्र त्याच्यामध्ये मला माहिती आहे बीडमधलं नाहीये ते प्रकरण आमच्या ऊस तोडीमुळे दहा दिशा लोक सगळीकडे आहेत त्याच्यातून वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकरणातून